नमस्कार, Uma's Kitchen चॅनलमध्ये तुमचे मनापूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकनचा रस्सा. अशी झणझणीत ही रेसिपी अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा चिकनमध्ये 1 चम्मच येथे मी मीठ टाकून घेतले आणि 1 चम्मच हळद येथे मी टाकले. चिकन मसाला 1 चम्मच, लाल मिरची पावडर 1 चम्मच, अर्धा चम्मच काळा तिखट आणि अर्धी वाटी येथे फ्रेश दही मी टाकून घेते. हे सर्व मसाले मी आता चिकनला सर्वत्र मिक्स करून घेते. चिकनला सर्व मसाले लावून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण ते मॅग्नेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चिकनच्या रस्स्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. मी 2 मोठे कांदे बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतले व खोबरे मी बारीक चिरून उभ्या आकाराने बारीक चिरून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. 1 चम्मच त्यामध्ये जिरी, मूठभर कोथिंबीर, यामध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक असं वाटण तयार करून घेतले. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी 2 चम्मच तेल येथे मी टाकून घेतले व तेल छान असे गरम झाले तर त्यामध्ये आपण तयार केलेले संपूर्ण वाटण येथे टाकून घेऊ आणि तेही मीडियम फ्लेमवर छान असे आपण परतून घेऊयात. 4 ते 5 मिनटं हे वाटण आपण तेलामध्ये परतून घेऊ, या वाटणला तेल सुटेपर्यंत. आणि हे वाटण परतवताना लो ते मीडियम फ्लेमवरच हे वाटण परतून घेऊयात. तयार केलेले वाटण करपणार नाही. आता तयार केलेल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये 2 मिरच्या मी मधून कट करून येथे मी टाकून घेतल्या. मिरच्या हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी काय हरकत नाही, पण मिरच्या टाकल्याने आपल्या चिकनच्या रस्स्याला अजून जास्त चव येते, त्यामुळे मी 2 मिरच्या येथे मधून कट करून टाकून घेतले. आता अद्रक लसूण पेस्ट 1 चम्मच येथे मी टाकून घेते, तेही 1 ते 1.5 मिनटं परतून घेते.
1 चम्मच गरम मसाला, तेही या वाटणाबरोबर चांगले असे मी मिक्स करून घेते. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेले चिकन येथे मी आता संपूर्ण टाकून घेते. तेही या मसाल्यांबरोबर छान असे परतून घेते. किमान 5 ते 6 मिनटं हे सर्व मसाले आपण परतून घेऊयात आणि चिकनला तेल सुटेपर्यंत आपण हे वाफलून घेऊ. चिकन 5 ते 6 मिनटं शिजेपर्यंत एका भांड्यामध्ये मी 1 ग्लास हे पाणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचे कमी जास्त प्रमाण करू शकता. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे पाणी चांगले गरम करून घ्यायचं. पाणी हे गरम झालं तर मी गॅस बंद करून घेते. आता 5 ते 6 मिनटं हे चिकन वाफवलेले आहे आणि त्या वाफवलेल्या चिकनमध्ये येथे मी संपूर्ण पाणी 1 ग्लास टाकून घेतले. येथे मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही पण गरमच पाण्याचा वापर करा, म्हणजे चिकनवर कट हे निघून जात नाही. तुम्हाला जितकं चिकनचा रस्सा घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवातीला 1 चम्मच येथे मी मीठ टाकून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिठाचे कमी जास्त प्रमाण करू शकता. आता यामध्ये वरून फ्रेश कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक कट करून मी टाकून घेतले, त्यामुळे भाजीला स्ट्रक्चर हा छान येतो आणि तेही मी सर्वत्र मिक्स करून घेते. चिकन मॅरिनेट करताना यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकलेले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिठाचे कमी जास्त प्रमाण करू शकता. आता त्याच्यावर झाकण ठेवून चिकन मऊसर असं शिजवून घेऊ. तर जवळजवळ 20 ते 25 मिनटं झालेले आहेत आणि चिकनचा रस्सा झणझणीत असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चिकनच्या रस्स्याला छान असं कट आलेला आहे. मी फार जास्त येथे तेलाचाही वापर केलेला नाही, फक्त 2 चम्मच यामध्ये तेल मी परतवताना टाकलेले, पण गरम पाण्याचा वापर केल्यामुळे त्याला कट आलेला आहे. छान अशी भाजी बनवून आपली तयार झालेली आहे आणि चिकनही आपण मऊसर शिजून घेतलेले आहे. आता आपण सर्व करूयात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.